फायनली केकची वाट बघून आता केक वाट बघायचं संपले आणि केक आले. आणि केक किती आलेत बघा, 1 2 3 4. माय गॉड. तुझा बर्थडे? कोणाचा बर्थडे? कोणाचा बर्थडे बेटा?
जे मी काढते बाहेर.
हे बघा.
आणणारे वेगळे वेगळे लोक.
हे बघा, इकडे वेगळंच चालू आहे.
थोडासा मोठा.
हे काकू नाव घेऊ दे ना.
याला बस, त्याला बसायला जागा नाही भेटत.
फोटो नाही काढत होती मी, व्हिडिओ आहे. ते बर्थडे की लग्न आहे काय माहिती आहे. बघा, माय गॉड. इथे बघा न्यू मम्मा. आणि इथे काय गर्दी झाली आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. बाप रे, इथे लग्नाची पंगत बसली आहे असं वाटतंय. Birthday boy. Finally birthday झाला आहे आणि बर्थडे झाल्यावर सगळे बघा इथे सगळं लग्नाची पंगत सारखे जेवण बसले. आता आम्ही वाट बघतोय जेवायची. ओम.
हा बाबू पण
मला फक्त मोबाईल फिरवायचा आहे ना.
हा बाबू पण येऊ द्या, छोटासा बाबू.
द्या भूमीला, द्या अजून.
उठा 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 उठा.
झोपलाय का तो?
नाही हो काकू, उठतच नाही. म्हणाले तेव्हा कसं आता.
बस का?
काय खातोय बेटा तू? फायनली सगळा बर्थडे डन करून आम्ही घरी आलोय आणि खूप जास्त लेट झालाय.
बर्थडे कोणाचा आहे?
आणि बघा इथे. कोणाचा बर्थडे आता? आता कोणाचा तरी लवकरच बर्थडे येतोय.
आम्ही आलोय शौर्यासाठी छान असं सरप्राईज छोटूसा केक घ्यायला आणि आता घरी जाऊन शौर्याला मस्त सरप्राईज देणार आहे. सो मस्त छान डेकोरेशन करायचं आहे मला त्याच्यासाठी. सो रात्री 12 वाजता आम्ही त्याचा केक कट करणार आहे. Stay tuned for this. Finally all set for night celebration आणि मी असं छोटंसं डेकोरेशन केलं आहे शौर्यासाठी. सो आता त्याला आम्ही सरप्राईज बर्थडे देणार.